ज्येष्ठ ओबीसी नेते छगन भुजबळांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील आमदारावर अगदी थेट अंतरवालीत मराठा आंदोलकांवर झालेल्या लाठीचार्जचा ठपका ठेवलाय आणि त्यानंतर भुजबळांचा अभ्यास फारच कच्चा आहे असं म्हणत पवारांचे नातू आणि आमदार रोहित पवारांनी भुजबळांवर निशाणा साधलाय. फडणवीस गृहमंत्री असताना दुसऱ्या कुणाच्या बोलण्यावरून हे घडेलच कसं, ज्यामुळं गरीब महिला, लहान मुलं मुली, वडीलधाऱ्यांची डोकी फुटली त्यांचं समर्थन केलं जाऊ नये असं rohit pawar म्हणाले. पण आता हा प्रकार अचानक का चर्चेत आला? भुजबळांनी फडणवीसांची पाठराखण करत पवारांच्या आमदारांवर नेमका काय आरोप केला आणि rohit pawar त्यावर नेमकं काय म्हणाले, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी Jalna अंतरवाली सराटीतील मराठा आंदोलकांवर लाठीचार्ज झाला, ज्यातून मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या लढाईची ठिणगी आणखी तीव्र झाली. यावेळी एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री होते तर Devendra Fadnavis हे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री होते. त्यामुळे याचा थेट आरोप हा देवेंद्र फडणवीसांवर झाला. परंतु आता छगन भुजबळांच्या एका विधानानं शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये खळबळ उडवून दिली आहे. Jalna अंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलकांवर लाठीचार्ज करण्यामागे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा आमदार असल्याचा गंभीर आरोप अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळांनी केलाय. तिथं त्र्याऐंशी पोलिसांवर दगडफेक झाली, त्याचा प्लॅन आदल्या रात्री ठरला होता आणि त्यावेळेस पवार साहेबांचा एक आमदार त्या बैठकीमध्ये सहभागी होता. sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांना वस्तुस्थिती माहीत असतानाही sharad pawar त्या ठिकाणी गेले असा आरोप भुजबळांनी केलेला आहे. इतकंच नव्हे तर यावेळी भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर कौतुकाचा वर्षाव केलाय. मंत्रिमंडळामध्ये सध्या एकमेव आशेचा किरण आहे तो म्हणजे Devendra Fadnavis. त्यांनी ओबीसी समिती दिली, समाजाला निधी दिला असं भुजबळ म्हणाले. आता हा खळबळजनक आरोप आणि फडणवीसांवर कौतुकाचा वर्षाव हे सगळं असताना याद्वारे भुजबळ हे फडणवीसांना पाठीशी घालत आहेत का असा प्रश्न निर्माण होतोय. आणि याच वेळी रोहित पवारांनी भुजबळांना उत्तर दिलंय. रोहित पवारांनी अहिल्यानगरमध्ये माध्यमांशी बोलताना मंत्री छगन भुजबळांच्या या विधानावर निशाणा साधला. rohit pawar म्हणतात की छगन भुजबळांचा अभ्यास कच्चा आहे, लोकांना आणि त्यांना देखील माहिती आहे की कुणीतरी पोलीस प्रशासनाला आदेश दिला. एका बाजूला Devendra Fadnavis यांची प्रशंसा करता फडणवीस त्यावेळी कोण होते? होम मिनिस्टर होते. मग तिथं असणारा पोलीस अधिकारी हा फक्त होम मिनिस्टरचाच आदेश ऐकणार. अख्ख्या जगानं बघितलं आहे की तिथं वरिष्ठ अधिकाऱ्याला फोन आला होता. होम मिनिस्टर कार्यालयातून फोन आल्याशिवाय वरिष्ठ पोलीस अधिकारी तिथं दंडेलशाही अथवा लाठीचार्ज करणारच नाही असा दावा रोहित पवारांनी केला.
त्या पुढे rohit pawar म्हणतात की उलट तिथं होम मिनिस्टर कार्यालयातून आदेश आला आणि तिथलं वातावरण जे आहे ते बदललं. गरीब महिला, लहान मुलं मुली, वडीलधाऱ्यांची डोकी फुटल्याचं सर्वांनी पाहिलं. त्यामुळे कोणत्याही समाजाचा कितीही मोठा नेता असला तरी या प्रकरणामध्ये कुणीही राजकारण करू नये. तिथं लाठीचार्ज किंवा रबर बुलेटचा वापर झाला असेल तर कुणीही त्याचं समर्थन करू नये असं rohit pawar यांनी सांगितलेलं आहे आणि स्पष्टपणे पण नाव न घेता भुजबळांना हा इशारा दिलाय. दरम्यान एकीकडे मराठा जी आर वरून सरकारवर रुसलेले भुजबळ फडणवीसांवर करत असलेला कौतुकाचा वर्षाव किंवा त्यांचं समर्थन तसं काही फार आश्चर्यकारक नाहीये. फडणवीस आणि भुजबळांची जवळीक ही सर्वश्रुत आहे, सर्वज्ञात आहे. भुजबळांना मिळालेलं मंत्रीपद आणि फडणवीसांकडून सतत मिळत असलेला सॉफ्ट कॉर्नर हा त्यांच्यातील चांगल्या संबंधांचा मोठा पुरावा आहे. अजितदादांच्या नाराजीची थोडीही चिंता न करता फडणवीसांच्या गुडबुक्समध्ये राहण्याच्या भुजबळांच्या या प्रयत्नाबद्दल आणि पवारांच्या राष्ट्रवादीवर केलेल्या आरोपाबद्दल तुम्हाला काय वाटतं? भुजबळांच्या या आरोपांमध्ये खरंच तथ्य वाटतंय का? Jalna अंतरवालीतील जो काही लाठीचार्ज होता तो पवारांच्या आमदारामुळे झाला की फडणवीसांच्या किंवा गृह मंत्रालयाच्या आदेशामुळे? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे जे काही अंदाज असतील ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.